हॅलो, तर चला आज आपण बनवूयात मस्त झणझणीत वांग्याची भाजी. त्यासाठी मी एका पॅनमध्ये काय केले, थोडंसं अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा मी असा उभा कट केलेला आहे. एका साईडला ते मस्त कांदा घालून घेऊयात आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी, ते घेत ते टाकूयात आपण थोडंसं त्याच्यामध्ये. आणि नऊ ते दहा इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण घालायच्या आहेत त्याच्यामध्ये. थोडेसे आल्याचे तुकडे घेतलेले मी तीन चार छोटे छोटे, आणि थोडे शेंगदाणे पण त्याच्यामध्ये घालायचे आणि अगदी थोडेसे धणे धणे पण याच्यामध्ये घालूयात आपण. आणि हे मस्त चांगलं असं लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवर मस्त हे भाजूयात आपण. खूप मस्त होते मसाला वांग्याची भाजी. अशी तुम्ही या पद्धतीने एकदा बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कशी बनली आहे. खूप मस्त लागते. हे बघू शकता तुम्ही, मस्त असं भाजलेलं आहे, त्याला छान असा कलर आलेला आहे सोनेरी सोनेरी. असंच हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आता मी एका वाटीमध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. हे थंड झाल्यानंतर मग आपण मिक्सरमधून बारीक याचं पेस्ट करायची आहे. सगळं मी काढून घेते एका वाटीत. आणि त्याच कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल घात घालते, दोन तीन चमचे. आणि मसाला वांगी, भरली वांगी बनवण्यासाठी आपण जशी वांगी आपण कापून घेतो, चार कट मारायचे वांगीला, ते वांगे मस्त त्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. तेल हे छान गरम झालेलं आहे. सगळी वांगी मी त्या तेलामध्ये घालून घेते. वांगी मी धुवून घेतली असल्यामुळे ते तेलामध्ये टाकताच अशी तडतड तडतडतात, तेल उडत आहे वांग्यामुळे, म्हणून मी पटकन झाकण ठेवते त्याच्यामध्ये. आणि मस्त हे दोन्ही तिन्ही बाजूने पण आपण छान हे असं वांगी भाजून घेऊयात. बघू शकता मस्त वांग्याला पण मस्त कलर आलेला आहे, ब्राऊन ब्राऊन झाले की ही वांगी आपण एका प्लेटमध्ये सगळी काढून घ्यायची आहे.
सगळी वांगी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि छान अशी भाजल्या गेलेली आहे दोन्ही पण बाजूने. आणि आता ते मसाला पण आपला थंड झालेला आहे, कांदा खोबरे याचा सगळं. आणि हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि याचं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे त्याची. हे तुम्ही बघू शकता जास्त बारीक झालेला नाही. त्याच्यामध्ये आपण थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालून मस्त असं परत एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. छान बारीक होते थोडं पाणी टाकून घेतलं की. आता बघू शकता मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे मसाला तुम्ही दुसऱ्या पण कोणत्या पण भाजीत वापरू शकता. मसाल्याच्या भाजीमध्ये खूप मस्त लागते आणि दोन तीन दिवस स्टोअर पण करू शकता फ्रीजमध्ये. पण मी आता थोडासाच बनवलेला आहे एका भाजीपुरताच वांग्याच्या. हे मस्त एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे पूर्ण मसाला. बघू शकता मस्त दिसत आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे कट करून आणि याची पण छान अशी आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे टोमॅटोची बारीक. हे बघू शकता मस्त टोमॅटोची प्युरी देखील बनवून झालेली आहे. आणि त्याच पॅनमध्ये मी इथे तेल ठेवलेलं होतं, तेच तेल घ्यायचं आहे. थोडंसं जर लागत असलं तर टाकायचं, नाही तर तेवढंच पुरे. गरम झालेलं आहे तेल, त्यामध्ये मस्त मोहऱ्या घालायच्या आहे. मोहऱ्या छान तडतडल्या की वरतून जिरे घालूयात आपण. एक चमचा जिरे घालायचे आहेत. आणि जिरे पण छान असे तडतडले की आपण जो मसाला बनवलेला होता, कांदा खोबरं शेंगदाणे धणे ह्याचा मिळून सगळ्याचा मसाला बनवलेला आहे, तो पूर्ण मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्या टाकल्या तेल खूप जास्त उडते तर हळू टाकायचं आहे, हातावर येऊ नये म्हणून. हे बघू शकता मी मस्त पूर्ण मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरच भाजायचा आहे, नाहीतर फुल गॅस केला की मग ते मसाला करपायची भीती वाटते, म्हणून मस्त लो फ्लेमवर छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. हे कांदा वगैरे त्याचा लवकर भाजला जातो कारण आपण कांदा शेंगदाणे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघू शकता मस्त तेल पण सुटलेलं आहे बाजूने. आता वरतून मी लाल चटणी टाकते दोन चमचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची.
हळद घालते मी थोडीशी, अर्धा चमचा. आणि मी मस्त वांग्याच्या भाजीचा मसाला रस्सा रस्सा मसाला ग्रेव्हीचा घात घातलेला आहे. ह्या मसाल्याने खूप मस्त चव येते वांग्याच्या भाजीला. मी एक चमचा, छोटा एक चमचा टाकलेला आहे वांग्याच्या भाजीचा मसाला. आणि दोन चमचे मी धने पावडर टाकते. मस्त भरून दोन चमचे मी धने पावडर पावडर टाकलेली आहे. आणि हे आता छान आपण हलवून घ्यायचं आहे. मस्त हे सुके मसाले पण छान असे या मिश्रणामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. याला जास्त वेळ काही भाजायची गरज नाही. आणि हे टोमॅटोची प्युरी केलेली होती मी, ती पण टाकून घ्यायची आता आणि छान असं हलवायचं आहे. सगळे मसाले मस्त भाजू द्यायचे, खूप छान फ्लेवर येते, मस्त सुगंध येते भाजीचा. मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि ते वांग्याच्या भाजीचा मसाला स्पेशल खूप मस्त टेस्ट आहे त्या मसाल्याची. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. झाकण ठेवते मी याच्यावर आणि अगदी दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर हे तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे.
झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट आणि तयार आहे मस्त आपली वांग्याची भाजी.
बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे.
व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब.
एकदा.